राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त गोपालकाल्याच्या दिवशी गुरुकुंज आश्रमातील महासमाधीपासून ब्रह्ममुहूर्तावर ध्यानानंतर पालखी पदयात्रेला सुरुवात झाली. ही पालखी पदयात्रा गुरुकुंज मोझरी गुरुदेवनगर दासटेकडी मार्गे टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये नाचत भक्तिमय वातावरणामध्ये श्री गुरुदेव की जयच्या जयघोषामध्ये पदयात्रेकरूंचे भ्रमण होते. या पालखी पदयात्रेकरूंचे स्वागत करण्यासाठी मोझरी व गुरुदेवनगर येथील रहिवासी सर्वच गावाची साफसफाई केली जाते. मुख्य चौकामध्ये आकर्षक रोषणाई करून व पालखी पदयात्रेच्या दिवशी चौकामध्ये मोठं स्वागत करण्यात येते. त्यामुळे गावाचा चेहरा एकदम मोहरून जात असतो. या पालखी पदयात्रेत अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या राज्यातील शेकडो शाखांमधून आपल्या गुरुमाऊलीची पालखी खांद्यावर घेऊन ही पदयात्रा परिक्रमा उत्सवात पार केली जाते. यावेळी त्यांच्या सेवेकरिता मोझरी ग्रामस्थांद्वारे ठिकठिकाणी चहा नाश्त्याची आणि पाण्याची सर्वोत्तम व्यवस्थाही केली जाते. विविध आकर्षक देखावे सुद्धा तरुणाई साकारते. त्यासाठी ग्रामवासियांतर्फे त्यांना पारितोषिक देण्यात येते. गावाच्या सुरुवातीपासून तर शेवटी गावाच्या वेशीपर्यंत ठिकठिकाणी मुख्य चौकांमध्ये पालखी पदयात्रेकरूंसाठी नाश्त्याची व्यवस्थाही करण्यात येते. मोझरी गावकऱ्यांच्या वतीने अनेक ठिकाणी चहा पाण्याचे उत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात आलं. भाविक राष्ट्रसंतांची पालखी खांद्यावर घेऊन ग्राम प्रदक्षिणा घालतात. तसेच ठिकठिकाणी उत्कृष्ट सोयी सुविधांनी व गावातील भगिनी व माता पालखीचे पूजन करून स्वागत करतात. या पायंडा मोझरीवासियांचा निरंतर सुरू आहे.